एक वेळ अशी होती जेव्हा मगधच्या जंगलात एक भयाण दंतकथा पसरली होती. अंगुलीमाल नावाचा एक भयानक डाकू, जो आपल्या प्रत्येक बळीच्या हाताची बोटं तोडून त्या बोटांची माळ गळ्यात घालायचा, म्हणूनच त्याला अंगुलीमाल म्हणत. गावकरी त्याचं नाव ऐकूनही थरथरत आणि राजाही त्याला पकडायला अयशस्वी ठरला होता. एक दिवस भगवान बुद्ध त्या मार्गावर निघाले. शिष्यांनी रोखलं, तिथं जाऊ नका प्रभू, तिथं अंगुलीमाल आहे. पण बुद्ध स्मित करत म्हणाले, मी जर स्वतःच्या वाटेवर न गेलो तर दुसऱ्याला वाट दाखवणार कोण? जंगलात प्रवेश करताच अंगुलीमालाने त्यांना पाहिलं. हा कोण? मृत्यूला घाबरत नाही. तो चकित झाला. तो समोर गेला, हातात तलवार, डोळ्यांत खवखव. पण बुद्ध शांत, स्तब्ध. थांब, अंगुलीमाल गर्जला. बुद्ध थांबले. मग हळूच म्हणाले, मी आधीच थांबलो आहे, पण तू थांबणार कधी? अंगुलीमाल गोंधळला, मीच थांबलो नाही? बुद्ध उत्तरले, हो, तू अजूनही हिंसेच्या मार्गावर चालतोस, राग, सूड, क्रोध यांच्या मागे, पण आतल्या शांततेच्या दिशेने एक पाऊलही टाकलेस का? त्या शब्दांनी काहीतरी हललं. तलवार हातातून गळून पडली. डोळ्यांतलं राग धूसर होऊन अश्रू बनून ओघळलं. मी हे असं का करतोय? मी कोणावर राग घेतोय? माझ्या आतला घाव मी जगावर उतरवतोय. तो स्वतःशीच पुटपुटला. तो बुद्धांच्या पायांशी वाकला, म्हणाला, मला तुमच्यासारखं शांतीचं पाऊल उचलायचं आहे. माझं आयुष्य मला पुन्हा घडवायचं आहे. त्या दिवशी एक डाकू मेला, अंगुलीमाल, आणि जन्म झाला एका भिक्षूचा, अहिंसक, संयमी, तात्विक.